रोनित, रोनू, एवढं
आबा,
एवढ्यात तर तू हसत होता ना बाळा. किती
आबा का गेले?
तुला सांगितलं ना त्यांना काम होतं तिथे.
तर काय तर काय झालं?
तू इतक्यात तर मी तुला किती हसवलं आणि तू लगेच रडायला लागला एवढ्या. तुला राहून राहून आठवण येते का परत परत? बघू तुझे रोनित नाव बघू दे. मेहंदी, ती मेहंदी काढलेली. रोनितची मेहंदी मस्त आहे ना, छान आहे, स्टार आहे.
आबा का गेले?
येतील ना बाळा, आपण जाणार आहे ना दिवाळीला.
खूप वेळ आहे अजून.
अरे वेळ नाही, नेक्स्ट मंथ मध्ये. आता काय चालू आहे तू सांग? सप्टेंबर. सप्टेंबर नंतर काय येतो?
ऑक्टोबर.
ऑक्टोबरमध्ये दिवाळी आहे.
किती खूप वेळ आहे.
कुठं वेळ आहे? सप्टेंबर अर्धा झाला, आज इलेवन नाही, कळलं?
माझं फिफ्टीन डेज आहे.
फिफ्टीन डेज आहे, मग लगेच कसं जाणार ना? फिफ्टीन डेज तर थांबावं लागेल ना. दिवाळी येईल की लगेच जाऊ आपण, आणि तुझी एक्झाम पण होऊन जाईल तोपर्यंत. एक्झाम स्टार्ट होईल ना आता. मग रडायचं नाही बाळा, असं रडायचं नाही असं. शा हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज शुक्रवार आहे आणि काल आई आबा गेलेत गावाला आणि रोनित खूप रडलाय, खूप रडलाय. काल रात्री पण जवळजवळ जोपर्यंत झोपला नाही तोपर्यंत त्याचं म्हणजे असं होतं की दोन मिनटात मी त्याला हसवत होते की जेणेकरून तो विसरून जायला पाहिजे सगळं. तर हसायचा, मी त्याला विसरण्यासाठी असं कॉमेडी वगैरे केली तर तो हसत होता आणि हसला की त्याच्या पुढच्या क्षणात र रडणं त्याचं सुरू व्हायचं. म्हणजे काल रात्री असं झालं की असंच मजाक वगैरे चालू होती, आमच्या दोघांमध्ये मस्ती चालू होती आणि त्याला खूप हसू आलं, खूप हसू आलं. मग मी म्हटलं चला आता विसरलाय हा. आणि झोपायचं म्हणून पुढचं फक्त लाईट बंद करण्यासाठी मी पुढं गेली तर तिकडनं आल्या आल्या रोनित ब्लँकेटमध्ये रडायला लागला. म्हणजे एवढी त्याला त्याच्या आबांची आठवण येत होती. असो, दोन तीन दिवस करतात मुलं, विसरून जातात. पण असं आहे ना की छान पण वाटतं की चला कोणासाठी का असेना त्याचा त्याला त्याचा जीव अडकतो आहे आणि त्याला आवडतं हे, ते पण छान आहे एक. तर असो, तर गेला आहे शाळेत आणि आज हाफ डे आहे, एक्झाम स्टार्ट झाली आज. तो सेकंडला आहे म्हणून त्याची आता मंडेपासून सुरू होईल. आजपासून मोठ्या मुलांची एक्झाम जी आहे ती सुरू झाली आहे. सगळ्या शाळेमध्ये एक्झाम सुरू सुरू झाली आहे मिड टर्मची. तर आज आम्हाला काल रडला म्हणून आईस्क्रीम खाऊ घातली आणि त्याने माझ्याकडनं प्रॉमिस केलं होतं की मला तू उद्या मॅगी दे टिफिनला तरच मी शाळेत जाईल असतं एक. मी म्हटलं चला एव आजच्या दिवस त्याला तेवढं करूया. तर आज टिफिनला पण मी त्याला मॅगी करून दिली आहे आणि त्याचा हाफ डेच आहे, म्हणजे तो बारापर्यंत घरी राह येऊन जाईल, एकच ब्रेक होईल. म्हणून म्हटलं चला एक दिवस का असेना मॅगी देऊन देते. तर आज त्याला मी टिफिनला मॅगी दिली होती. आणि रोजच्या रोजच्या रोज काय व्हायचं ना, लवकर सगळं आवरून होत होतं, कारण आई आबा असायचे आणि त्यांच्या रुटीनप्रमाणे मग आपलं रुटीन जे आहे ते सेट होतं. पण आता असं नाही आहे, ते गेले आणि माझं रुटीन सगळं बिघडलं असं म्हणता येईल. रोनीतला आता यांना सोडायला, कारण आबा आई असायचे तर रोनीची आंघोळ, रोनीची तयारी आई आबा दोन्ही करून घ्यायचे. आता आम्हाला दोघांनाच करावं लागेल. आणि मी माझं आवरलं, आंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे अजून बाकी आहे. आणि इकडे यांनी पसारा करून ठेवला आहे. पसारा म्हणजे आवरायला घेतलं आहे, सगळं रचून दिलं आहे. आणि गादी कुठे? याच्या खाली, याच्या खाली ठेवली का गादी?
हा.
आणि या बेडमध्ये सगळं अंथरूणच आहे, त्याच्यातच तो बेड पूर्ण पॅक झाला आहे.
थांबतोय बाबा, इकडे ठेवायचं ते.
तिकडं ठेवणार आहे का? जे लागणार आहे ना ते पुढे पुढे ठेवा, नाही तर परत ते सगळं विस्कटतं मग. तर हा हे सगळं आवरायला यांनी घेतलं आहे, मी घेतलं नाही आहे. त्यांना मी गादी ठेवायला सांगितली होती जी रोज आबांना लागायची, तर आता ती पलंगात ठेवून देऊ म्हटलं, तर त्यांनी ते सगळंच काढलं आहे, सगळं व्यवस्थित रचून ठेवण्यासाठी. चला एक काम माझं कमी होईल. आता भाद्रपद लागला आहे आणि भाद्रपदची साफसफाई गावाकडे खूप होते, दणक्यात होते. प्रत्येकाच्या घरी भाद्रपदमध्ये साफसफाई, कारण ऊन असतं कडक. आणि कालपर्यंत ना ऊन होतं बरंच, काय टाकलं, कालपर्यंत ना खूप कडक ऊन होतं, म्हणजे एवढं की चटके देत होतं. आम्ही तुळशीबागेत गेलो तेव्हा पण कडक ऊन, काल पण होतं, पण काल ना मला स्टिचिंगचं होतं थोडं, तर ते केलं मी, आवरलं. आणि आज सकाळी उठल्या उठल्याच ठरवलं की सगळं आवरू. आणि वातावरण बघा, ऊन अजिबात नाही आहे, पण तरीही मी आज आवरणार आहे. ऊन असो नसो तरी आता क्लिनिंगला थोडी थोडी सुरुवात करेल. बरेच दिवस झाले पुढं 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 जात होतं. गणपतीच्या आधीच खरं आवरायचं होतं, पण नाही आवरलं गेलं. पण आता म्हटलं आजपासून सुरुवात करू. आज थोडं फ्रीज वगैरे क्लिनिंग करते. किचन जसं जसा वेळ राहील तसं तसं आता आवरायला घेते, सुरुवात करते आवरायला. चला, अहो अहो तर ऑफिसला जातील. हे ठीक आहे, एवढी मदत पण भरपूर आहे, है ना?
तर मी बटाट्याची भाजी.
बटाटे कुठे खाताय? चला आवरायचं आहे आता, पूजा राहिली आधी ते करते. रोजच्या रोज देवाला आई होत्या तोपर्यंत, आई माझी आई असते तेव्हा नेहमी देवाला खूप सारी फुलं असतात. जास्वंदाची बघा खूप फुलं आणायची आई आणि प्रत्येक देवाला एक फुल व्हायचं, एवढी फुलं असायची जास्वंदाची. पण आता जोपर्यंत मी जाऊन आणणार नाही विकत तोपर्यंत फुलं नसतात, कारण की सोसायटीतनं आमच्याही मंदिरात जायच्या ना तिकडनं खूप सारी फुलं घेऊन यायच्या, तर तीच फुलं व्हायची. आणि ही आहेत, ही काल आणून ठेवली होती आईंनी, कळ्या आणून ठेवल्या होत्या आणि त्या पाण्यात टाकल्या होत्या, त्या उमलतात लगेच थोड्या वेळात. ही बाकीची उमलली, ते पूजा करून घेते आणि आजच्या दिवसासाठी आहेत जी फुलं ती वाहून देते.
स्वयंपाक करायला सुरुवात केली होती आणि पूजा वगैरे सगळं झालं होतं. मिस्टर बाकीचं पुढचं जे आहे हॉलमधला बेड तो आवरत होते, तर तोपर्यंत मी इथं स्वयंपाक केला होता. आणि मी आज बनवली होती शेवची भाजी, कारण घरात एकही भाजी नव्हती आणलेली, जाऊन आणायला तितका वेळ पण नव्हता. मिस्टरांचं ऑफिस होतं आणि ते ऑफिसला जाणार म्हणून मग मला काही सुचलं नाही. आणि इथं सकाळी सकाळी मग मी इथं शेवची भाजी बनवली होती. कांदा टमॅटोची पेस्ट करून अशी शेवची भाजी बनवली होती आणि टेस्ट खूप छान झाली होती. मागच्या वेळेला ताई आली होती माझ्याकडे आणि तिने बनवली होती, तर तिनं जशी बनवली होती तशीच सेम मी आज बनवली होती आणि टेस्ट खूप छान झाली होती. आणि इथं पोळ्या केल्या होत्या आणि त्याबरोबर मी थोडासा भातही लावला होता, कारण शेवची भाजी आहे तर थोडा भात पण पाहिजे आणि रोनीतला आवडतो, तर मग थोड्या पोळ्या आणि थोडा भात आणि भाजी असा आजचा मी मेनू केला होता. कारण मला आता पुढचं थोडंसं आवरायला पण घ्यायचं होतं, पटापट आवरून घेऊ. आणि रोनीचा आज हाफ डे होता तर त्याला मॅगी वगैरे दिलेली होती टिफिनला, तर सकाळी मी काहीही असं बनवलेलं नव्हतं, मॅगी त्याला टिफिनला दिली होती आणि डायरेक्ट इथं मग स्वयंपाक करायला घेतला होता. आणि चपाती न करता मी आज फुलके बनवले होते, छोटे नव्हते मोठेच होते, पण घडी वगैरे करून अशी पोळी केली नव्हती, डायरेक्ट फुलकेच बनवले होते मी आज.
भाजी चपाती सगळं करून झालं होतं, जेवणं करून घेतले होते आणि जेवण झाल्यानंतर मी बाकीचं आवरलं, भांडी वगैरे सगळी किचन कट्टा पूर्ण क्लीन करून घेतला. आणि सुरुवात मी आज फ्रीजपासून करणार होते. फ्रीज आवरायला घेऊ, कारण बरेच दिवस झाले फ्रीजच्या आतला सामान जो आहे तो पण मी काही क क्लीन केलेला नव्हता, आवरलेला नव्हता. आणि माझ्याकडनं ना एक वेळा ती त्यामध्ये दूधही सांडलं होतं. तर दूध सांडलं तर ते वरच्या पहिल्या कप्प्यातच सांडलं आणि तिथून ते खाली गळत गळत खाली आलं. तर त्यावेळेला ना टेम्पररी मी ज ज्या एका कापडने, ओल्या कापडने पुसून घेतलं आणि कोरड्या कापडने फक्त एक हात फिरवून घेतला. तर तो पाहिजे तेवढा क्लीन झाला नव्हता, पण टेम्पररी मी तेवढं ते क्लीन करून घेतलं होतं. आणि मग आज ठरवलं की आज पूर्ण जे आहे ते क्लीन करूनच घ्यावं. तर आज पूर्ण डिटेल जे आहे आतनं स्वच्छ पुसून घेणार, धुवून घेणार. आणि मी घासणीनं घासून काढत असते, कारण त्याशिवाय जे चिकट डाग असताना ते अजिबात निघत नाही फ्रीजमधले. तर मला ते एक बारीक घासणीनं असं घासून घ्यायचं लिक्विड वगैरे टाकून, आणि एक ओल्या कापडाने पुसून, कोरड्या कापडाने पुसून असं मी ते क्लीन करून घेत असते. तर आधी मी जो आहे पूर्ण फ्रीज जो आहे रिकामा करून घेते. आणि पूर्ण फ्रीज मी रिकामा करून घेतला होता. सगळे आतले जे क पा हे होते कप्पे वगैरे सगळं सगळं काढून मी धुवायला ठेवलं होतं. आणि बघू शकता किती त्यावर असं काही नाही, मी त्यावर आहे ना एक कापड टाकलेला असतो, जे आपण मॅट वगैरे टाकतो फ्रीजमध्ये आतमध्ये, तर ते टाकलेलं असतात, त्यामुळे फार जास्त खराब होत नाही. ते एक हात लावून म्हणजे घासणीनं छान असं साबणानं स्वच्छ धुवून घेतलं तर ते व्यवस्थित धुतलं जातात. त्या कापडालाही जे आपण मॅट टाकतो ते पण स्वच्छ धुवून घेतले तर त्याचेही डाग, पण आजूबाजूला जे फ्रीजच्या आजूबाजूला लागतं ना तर ते डाग जोपर्यंत आपण घासून धुवून पुसून घेत नाही ना तोपर्यंत ते निघत नाही. आणि त्यामध्ये काय झालं होतं, भाजी वगैरे आणतो तर त्याची माती वगैरे मी तर क्लीन करून घेते, पण क असतं एखादी मिरची मागच्या साईडलाच पडून जाते किंवा एखादं निंबूच पडतो आणि मातीच असते, तर असं सगळं जे आहे ना ते राहतं. म्हणून मग मी आधी या कापडा झाडूनं झटकून घेतला होता पूर्ण फ्रीज, जेणेकरून आतली धूळ वगैरे जी असेल ना ती क्लीन करून घेतली तर धुवून पुसायला जास्त अवघड जाणार नाही, जड जाणार नाही. आणि धुवून पुसून घेतल्यानंतर ना जे त्यामध्ये आपण पाणी वगैरे टाकतो ना ते मागच्या साईडला जे छोटंसं असतं टबसारखं मशीन असतं, तर त्यामध्ये सगळं पाणी जमा होतं. तर ते पाणी पण मला क्लीन करून घ्यायचं होतं. आणि हे माझ्याकडे जे मशीन आहे ना ते मला फार उपयोगात पडतं, मला फार त्याचं मदत होते. तर मला पंखा वगैरे साफ करायला पण त्याची मदत होते. आणि फ्रीजच्या मागच्या साईडला ना जाडं वगैरे लागतं, धूळ वगैरे असते जी मागच्या मशीनमध्ये अटकून असते, जमा झालेली असते, तर ती झाडूनं किंवा कापडानं अजिबात काढता येत नाही. तर ते मशीन असलं ना तर त्याने फार सोपं जातं. तर ते काढून घेतलं होतं आणि जे पाणी एक्स्ट्रा त्याच्यामध्ये जमा झालेलं होतं तर ते मी एका स्पंजमध्ये टाकून टाकून ते काढून घेत होती, जेणेकरून ते पण क्लीन होऊन जाईल. त्याच्यामध्ये जे जाडं असतं पाणी, खराब पाणी जे असतं ते पण क्लीन करून घेईल, म्हणजे फ्रीज जो आहे पूर्ण स्वच्छ होऊन जाईल. आजूबाजूने तर मी क्लीन करून घेतला होता आणि जरा मोकळ्यामध्येच केला, कारण अडचणीत पुढं सरकवला आणि सगळं जे आहे ते क्लीन करून घेतलं होतं मी. फ्रीज तर स्वच्छ झाला होता, पण ज्या जागेवर फ्रीज असतो ना हे तर मी नेहमी मागं पुढं सरकून घेते फ्रीज, आणि जी खालची जागा असते ना ती झाडून पुसून घेत असते. पण सारखं होत नाही, एक पंधरा दिवसातनं त्याच्याखाली मी क्लीन करत असते आणि दर चार पाच दिवसांमध्ये ना त्याखाली खूप धूळ किंवा घाण साचते, जमा होते, तर ते पण खाली घासून पुसून घेतलं होतं मी. आणि इथं फ्रीज जो आहे तो जागेवर सरकवून घेतला. आणि परत एकदा एका कोरड्या वाईप्सने मी आतमधून पुसून घेतलं होतं, जेणेकरून ते व्यवस्थित कोरडं राहील. आणि मग फ्रीज जागेवर लावून दिलं आणि ते बंदच ठेवलं, लगेच सुरू करायचं नाही. मी जवळजवळ दोन अडीच तासांनीच फ्रीज जो आहे तो सुरू करेल, कारण आपण त्याला मागं पुढं सरकवलेलं असतं, हलवलेलं असतं आणि त्याचा जो गॅस असतो तो पण हलतो. तर त्यामुळे ना डायरेक्ट लगेच सुरू करायचं नाही, कारण आपण फ्रीज जेव्हा घेतो आणि जेव्हा घरी येतो त्यानंतर ते ते तसंच सांगतात की लगेच चालू करायचा नाही, एक दोन तीन तासांनीच फ्रीज सुरू करायचा. तर मग मग असं पण मला वेळ लागणारच होता. आधी मी फ्रीज क्लीन करून घेतला होता आणि तो जागेवर सरकवून दिला. त्यानंतर मी फ्रीजच्या आतली जी भांडी होती ती सगळी घासून घेतली होती आणि स्वच्छ धुवून घेतली. फार जास्त त्याला डाग नव्हते, कारण त्याच्यावर मॅट टाकलेला असतो म्हणून, पण तरी घासून आजूबाजूनं पूर्ण घासून घेतलं. आणि जे डोअरच्या साईडला जे लावलेले असतात ना कप्पे, त्याला मात्र मॅट नसतं, तर ते हमखास खराब होतात, कारण तिथं सॉस, जामच्या बाटल्या असतात, सॉस असतो किंवा बाकी काही गोष्टी असतात, तर त्या तिथं ठेवलेल्या असतात बाटल्या बाटल्या, तर त्याच्या डाग त्याला पडतात आणि ते जास्त खराब होतं. तर त्याला मला जास्त घासून व्यवस्थित क्लीन करून पुसून ते वाळायला लागलं. आणि बाहेर ना अजिबात ऊन होतं, तर ऊन होतं म्हणून मला ते पुसूनच बाहेर वाळत घालावं लागलं होतं. आणि फ्रीज तुम्ही बघा आतून पूर्ण क्लीन आणि चकचकीत झाला होता आणि एकदम छान असं असं वाटत होतं जसं नवीनच फ्रीज आणला आहे. आतनं जेव्हा बघितलं तेव्हा असं वाटत होतं की हा नवीनच फ्रीज आहे. तर तो तर क्लीन झाला. भांडी पण माझी सगळी जी आहे झा घासून झाली होती, तिला मी बाहेर वाळत घातली, पुसून पण घेतली होती मी, कारण बाहेर बघू शकता ऊन अजिबात नाही आहे, त्यामुळे मला ते थोडेसे पुसूनच घ्यावे लागले. आणि मी कापड एक बेडशीट टाकली होती त्याच्यावर आणि मग त्याच्यावर ठेवलं ते नाही, जेणेकरून खाली वगैरे पडायला वगैरे नको म्हणून मग मी सेफ साईड बेडशीट अंथरली त्यावर आणि मग ती भांडी त्यावर ठेवली.
आता रोनित येईल शाळेतून, आज हाफ डेच आहे. तर झाले साडेबारा झाले. आता रोनित येईल. फ्रीज क्लीन करून झालाय. ऊन जर असतं ना तर किचनच्या खालचं पण आवरणार होते, भांडे आवरायचे थोडेसे. असो, क्लीन तरी करून घेते, तेवढं करते आता.
काय?
चांगलं आहे तू ये लवकर खेळ. बराच वेळ झाला आणि एक तास झाला. नेहमी मेसेज येतो जेव्हा शाळेतून बस निघते तेव्हा, आणि एक तास झाला तरी रोनित आलेला नव्हता. मग पटकन खाली आली, कारण तो आपापला येतो. खाली आले तर सगळे मुलं जे आहेत खेळत आहेत खाली, आणि बॅग माझ्याजवळ दिली आणि मला म्हटलं मी खेळतो, तू जा घरी. कारण आज लवकर शाळा सुटली आणि सगळे जमलेत ना, प्री प्रायमरीचे पण आहेत, सगळेच मुलं आहेत, तर त्याला खेळायचं आहे. असो, बॅग मी घेऊन चालली आहे आणि तो खाली खेळतोय. फ्रीजचा अजून तसंच आहे पसारा. हे जरा मी थोडा वेळ बंद ठेवलं होतं आणि भांडे वळत आहेत आतली जी ठेवली ती, तर तेवढ्यात म्हटलं आतलं जे आहे हे सगळा पसारा झालेला आहे इथे. हे पण जरा व्यवस्थित जे आहे रचून ठेवते. खालचं माग मागं जेव्हा गणपतीच्या वेळेला तेव्हा इथलं आवरलं होतं, मिस्टरांनी सगळं क्लीन केलं होतं, पण हे राहिलं होतं. आणि इथं नेहमीच असा पसारा जो आहे ना होतच असतो, काय माहिती सारखं आवरलं तरी होतं. आणि बरेच दिवस झाले आता, मागचे पंधरा दिवस मी देवाकडं फार कमी आले, कारण आई आबासह पूजा करत होते. तर म्हटलं चला आज सगळं हे पण आवरून घेते, क्लीन करून घेते सगळं. आता क्लीन करते. भा हे इथं साखर पण सांडली आहे, साखर ठेवलेली होती वाटीमध्ये तर ती पण पडली. ते आता सगळं काढून मला पुसूनच घ्यावं लागेल.
अं, म्हणजे हात बी ओढून घेत.
लावून बघ बरं. हां, मग असं कसं विचारतो, हात पण ओढतो का?
सांग ना.
नाही रे बाळा.
देवघराचं खालचं ड्रावर जे होतं ना ते पण व्यवस्थित क्लीन करून घेतलं होतं. आणि जितकं जेव्हा साफ करायला घेतलं ना त्यावेळेला त्यामध्ये अजिबात जागा नव्हती काहीही एक्स्ट्रा ठेवायला. आणि आता जेव्हा क्लीन करून घेतलं ना तर एवढी जागा शिल्लक होती त्यामध्ये की अजून दोन चार गोष्टी ॲड होतील. असं ॲड वगैरे काही करणार नाही, पण ड्रावर जे होतं रिकामं आणि स्वच्छ आणि क्लीन पण झालं होतं, कारण अस्ताव्यस्त झालं होतं सगळं. तर ते पण क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर फ्रीजची भांडी जी होती ती पण वाढली होती बाहेर. आणि जवळजवळ मी दोन तास ना ते बंद बंदच ठेवलं होतं, फ्रीज जे होतं ते बंदच ठेवलं होतं, अजिबात सुरू केलेलं नव्हतं. लगेच काही ना काही गडबड होते आणि त्या गडबडीमध्ये काहीतरी सांडतं माझ्याकडनं तरी असं होतंच होतं, काहीतरी सांडतं, काहीतरी पडतंच. आणि स्वच्छ केल्यानंतर असं किचन ओट्यावर पण होतं माझ्याबरोबर, जेव्हा किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेते आणि त्यानंतर दूध तरी तिथं सांडणार किंवा काहीतरी भाजीच सांडणार, पाणीच सांडणार, असं नेहमी काही ना काही होतं. असो, फ्रीज आता क्लीन केलेला आहे, असाच क्लीन राहो असं कायमस्वरूपी असं वाटतंय. असो, जितक्या दिवस राहील तितक्या दिवस, बाकीची कामं आता उद्याच करेल. तर आजचा व्लॉग जो आहे इथंच संपवते. बाकीची जी फ्रीजमधला जो सामान आहे तो आता मी आरामात लावेल. व्लॉग जो आहे तो खूप मोठा होऊन जाईल संपूर्ण सगळं दाखवलं तर. तुम्हाला आजचा व्लॉग जो आहे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला अजिबात विसरू नका. जे कोणी नवीन सब असतील, जे व्हिडिओ व्हिडिओ बघत असतील त्यांनी नवीन असणाऱ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. बाय.